कोल्हापूर जिल्ह्यातील अनुदानित पंचावन्न वरिष्ठ महाविद्यालयांमध्ये येणाऱ्या बारा ऑगस्टपासून विद्यार्थी सहाय्यता जनजागृती अभियानाची अंमलबजावणी होणार आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक संपन्न झाली आहे. राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील अनुदानित पंचावन्न वरिष्ठ महाविद्यालयांमध्ये येणाऱ्या बारा ऑगस्टपासून विद्यार्थी सहाय्यता जनजागृती अभियानाची अंमलबजावणी होणार आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक संपन्न झाली आहे. शासनाच्या विविध संस्था यामध्ये सारथी, बार्टी, आदिवासी विभाग, टी आर टी I, Mahajyoti, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती आणि अमृत या संस्थांमार्फत या अभियानाची अंमलबजावणी केली जाणार आहे. हे अभियान सर्व विद्यार्थी युवकांपर्यंत पोहोचेल याची काळजी घेऊन आवश्यक जनजागृती करून अभियान यशस्वी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी दिलेत. बैठकीला सारथीच्या सहव्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय अधीक्षक सचिन पाटील, आदिवासी विकास विभाग प्रतिनिधी दिलीप घुले, अमृत योजनेचे प्रथमेश कुलकर्णी, प्रशांत जोशी, सहसंचालक इतर मागास बहुजन कल्याण सुनीता नेर्लीकर यांच्यासह संबंधित विभागाचे तसंच अन्य अधिकारी उपस्थित होते. या अनुषंगानं एकत्रित हे सर्व सात आठ विभाग प्रत्येक महाविद्यालयात जाऊन अभियानाची अंमलबजावणी करून शासनाच्या योजना तसंच विविध लाभ विद्यार्थ्यांना थेट देणार आहेत. तसंच याबाबतचं प्रशिक्षणही दिलं जाणार आहे.